श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे देवशयनी akadashi. तर उद्या एकादशीच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायचीच आहे, पण या एकादशीला या नऊपैकी हा एक उपाय तरी करा, तुम्हाला खूप सारे त्याचे फायदे मिळतील आणि खूप सारे तुम्हाला विष्णू भगवानांचे आशीर्वाद मिळतील. तर नक्की यापैकी एक उपाय करून बघा. एकादशीला प्रभू विष्णूंना केसर लावल्याने दुधाने अभिषेक करावे, याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून एखाद्या पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर गायत्री मंत्राचा जप करावा. तिसरं, धनवृद्धीसाठी विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यात तुळस असावी, याने विष्णू प्रसन्न होतात. चौथा, या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि बदाम अर्पित करावे, याने कामातील अडथळे दूर होतात. या दिवशी पिवळे कपडे, पिवळे फळं आणि पिवळं धान्य विष्णूंना अर्पित करून या वस्तू गरजू लोकांना वाटाव्या, याने देवाची कृपा होते. सहावा, एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा घालाव्या. असे केल्याने घरामध्ये सुख शांती राहते आणि संकटे टळतात. सातवा उपाय, या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून भगवान श्री विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आठवा उपाय, कर्जापासून मुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडात प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. नववा उपाय, एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावेत. पूजेनंतर ना पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे आणि याने धन लाभ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी एक छोटेसे तुम्हाला नऊ उपाय सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्ही एक तरी उपाय करा, सगळे केले तर अतिउत्तम. आणि याआधीही मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्यामध्ये आपल्याला काय सेवा करायची आहे, देवाची कशी पूजा करायची आहे, विधिविधानासह सगळं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे तो व्हिडिओही नक्की बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.